तुमच्या आईचे फोटाने तुमच्या कसा काय पडला तो? मला खरं खरं सांगायचं, इथे तुमचा शानपणा चालूच आहे का?
तुमची शपथ आम्ही
अरे हिनी का फोन केलाय? हे कमिशनर साहेबांचा फोन आहे. लय प्रेम करतात, सारखं भेटायला बोलत. आता जावं लागेल, निघतो आता. काय लागलं तर फोन करा. शहाण्यासारखं आता तरी वागा.
हा.
हा हा, चला लवकर कमिशनरांच्या.
हो मामा.
मामा वेळेवर आला, नेता असून चांगले.
हॉस्पिटलचे लिफ्ट असेच असतात ग फार. ए ए, एक मिनिट, कोण आहेस तू? काय करतेस इकडे?
वर्जिन भावा, अरे तुझ्यासाठी गरमागरम पाया सूप. आयला एवढी गर्दी, वर्जिन केला काय? नाही, हाय हाय.
अरे इकडे काय फॅमिली लांबा तुला येत आहे
हा हा, आता या कुठे चाललंय?
चल ग.
हळदी कुंकू.
ताई देल्या.
ए भावा, हे पाया सूप पी, हाड ठिसूळ झालीत ना, स्ट्रॉंग करायची आहेत, नळ्या तोडल्या पाहिजे, तब्येत ठीक झाली पाहिजे एकदम. हे बघ, गेलं बघ शेपूट.
हे काय हॉस्पिटलचं डाएट आहे त्यांचं, हे इथे चालणार नाही. आणि मेडिसिनची वेळ झाली आहे त्यांची, चला बाहेर व्हा.
सगळीकडे बाईमध्ये येते.
ही पण हॉस्पिटलचं डाएट खातात ना. चल,
कुठे गेली ती?
पाठवून दिलं तिला.
ही कशाला आली इकडं?
आले डबा देऊन आली.
दोष मेले त्याचे.
आता तू आणलं पाया तू वलदीन काय बालन तिने का
ए ढोंगणे, काय पण काय बोलतो.
कसं बोलतोय हा,
हिला बघितलं ना साला पिपी वाढतो माझा.
जाऊले.
बघितलंस?
इग्नोर हिम.
इग्नोर काय इग्नोर,
कसं गुलू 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 सुरू आहे बघ ह्यांच्यात. आहे थांब थांब थांबले.
आले तू तर चाललात आता पलत ताना झाली जाणार.
भावांनो, दोस्ती करताना जरा जपून करा. नाही काय, आजकाल आखाड्यापेक्षा जास्त कुस्ती दोस्तीतच खेळली जाते. हॅशटॅग पोरीपाई खच्ची.
लक्ष देऊ.
आणि कोण सांगतं लक्षात ठेवा, एकटा वाघ सिंगल.
काय चाललंय? हॉस्पिटल आहे हे.
ओय, तिकडं लव सीन सुरू आहे बघा.
अभि
काय पूर्ण पिक्चर बघतो का? चाल लव बर्ड.
मला आतलं नाही आवडत तर.
जाऊ दे.
तू बोल ना त्याला.
हे असे दोस्तीचे धडे देणं खूप सोपं असतं. दोस्त रुसतो, चिडतो, पण आपल्यासाठी जगाला नडतो.
याने याच्याच मित्रांना धाकात ठेवलंय का? याला अजून कळलं नाहीये, मैत्रीमध्ये बंधनं नसतात, बांधिलकी असते.
वर्जिन भाऊ आता बरा झालेला आहे. आता आपण आपला आत्मा शांत करू.
सर मी येऊ का?
लपू, लपू, लपू. लपू.
आले तिन्या, आले तिन्या, ये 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 ये.
ए, कोण? कोणाला पण अड्डा सांगू नको रे.
आले तिन्या स्पॉन्सर.
हा हा.
आले तिन्या, बस बस बस, तुला खूप मानतो बोलता.
अरे काय तुझं नाव?
चिन्या.
चिनी. पोरीचा नाद नाही ना तुला?
नाही, एवढा नाहीये.
ए
अजिबातच नाहीये.
हा. चल पेक भर चल.
हा.
किती मांडू?
हा? काय बोलला?
किती मांडू? मांडू.
मांडू बोलला काय? तुझी चार मांड.
चाल.
हा, एक मला, एक तुला, एक वर्जिनला आणि एक त्या मजनूला.
हा, हा, हा.
आज तुमचा मित्र अभिनय नाही आला?
चला पार्टी पॅकअप.
का?
अरे जातू.
ठीक आहे, जातो.
अरे जातू, तू जातू बस.
दादा एक काहीतरी सांगा, मी बसू का जाऊ?
अरे जातू.
ए, बस. तुला तू विचारलं ना म्हणून सांगतोय, नाहीतर त्याचं नाव तोंडावर पण घेणार नाही मी. कळलं? त्या फाटक्या चड्डीला जाऊन सांग काय औकात आहे रे त्याची. त्या पोरीसाठी त्यांनी माझ्यावर सिंगलवर हात उचलला. तिचे तिचे
दादा हळू
आलू आलू
हळू
आलू
हळू हळू.
तो पण असा कडवा झालाय, कडवा. लय जीव लावला होता रे आपण त्याच्यावर, पण तो ए तो चांगला आहे रे बिचारा, चांगला आहे, गुबगुबीत आहे एकदम.
बाई गुबगुब.
त्या पोरीच्या नादाला लागला ना म्हणून बेकार झाला. ए चिन्या,
पोपट चिन्या.
चल. ए चिन्या, तुला खरंच पोरीचा नाद नाही ना? लावून पण घेऊ नको, पोरी लय वाईट, त्यांना आपली किंमत नसते रे. त्याला पण एक दिवस कळेल आणि मग येईल, मग माफ करा ना दादा, मला माफ करा ना. ए पोपट, आता येतोय तुझ्या कले मी.
पोपट
त्याला जाऊन सांग, ती पोर काय नाव तिचं, जे काय असेल, पोरगी आहे ना ती, ती खुटा देणार. शब्द आहे आपला, या सिंगलचा शब्द आहे, लिहून घेतो.
एक विचारू का?
विचार ना चिन्या. चिन्या बोललो नाही.
मी चुकलं वाटत.
तुम्ही कधी प्रेम केलं नाहीत का?
त्याला पालटी पॅकअप. हायला, हे आज 10 मिनिटं उशिरा आलेले, पण कसली भारी आले ती. पण मला कधी पटायची ही?
काय
श्रीवाले आपले बर का, आपण सगळे सोबत फिरायला जाऊ.
आता बघ अशी पटवतो ना हिला.
आधी या शेंगदाणा चावून दाखव. तिचे.
आले इथे अख्खी मटणाची थाली आहे.